हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज सकाळी डब्यासाठी काय चालू आहे, काय करते?
ढोकळा.
डब्याला ढोकळा देणार आहे आज दादाला.
हम्म, इथं एक वाटी बेसन घेतले. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये ना, आणि ह्याच्यामध्ये ना एक चमचा लिंबू सत्व, हळदी पावडर अर्धा चमचा, कलरसाठीच घालायचे, जास्तही नाही घालायचे, आणि एक मोठा माप ना तेल.
ह्याच्यामध्येच तेल मिक्स करायचं.
हो, आता हे सगळं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी करून बॅटर बनवून घ्यायचं चांगलं.
हे झटपट नाश्ता असतो पटकन.
हम्म. आता ह्याला ना चांगलं फेटून घ्यायचं. तर बघा, असं तुम्ही अशा फेटायच्या ह्याच्यानं बी फेटून घेऊ शकता. बघा बघा आपलं बॅटर तयार झालेलं आहे. असे बबल यायला लागलेत बघा बॅटरमध्ये, तर समजून जायचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्याच्यात अर्धा चमचा ना हा खायचा सोडा आहे, तो घालून घेते. आता चांगलं मिक्स करून घेते. तर बघा, एका ताटाला तेल लावून घेते मी इकडं. तर आता बघा, तुम्ही सोडा घातल्यावर ना आपलं बॅटर बघा किती छान असं ना फुगायला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा जाळी जाळी सुटायला लागले. एक पाच मिनटं ना असंच ठेवून देऊया, म्हणजे छान असं फुगं लागेल. हे बघू शकता, आपल्या ना बॅटरला जाळी सुटायला लागली आहे थोडी थोडी. आता बघा, एक पाच मिनटं झालेले आहेत आणि आपलं बॅटर बी छान असं फुगलेलं आहे. आता याला ना आपण ताटामध्ये काढून घेऊया.
इकडं इकडं आपल्या पाण्याला विचार गरम करायला छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता याच्यामध्ये ना ही चाळणी ठेवून घेणार आहे मी आणि याच्यामध्ये ताट ठेवून देणार आहे आणि याच्यावर ताट झाकते एक. आणि एक दहा मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. आता बघा दहा मिनिटं झालेले आहेत. आता बघूया आपला ढोकळा शिजलाय का. तर बघू शकता मस्त असा आपला ढोकळा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघायचं शिजलाय का नाही, तर याच्यामध्ये चाकू घुसवून बघायचं. जर आपला चाकू क्लीन आला तर आपला ढोकळा तयार आहे आणि जर याला आपलं बॅटर लागलं तर कच्चा आहे म्हणून समजायचं. तरी इथं बघू शकता आपला चाकू पूर्णपणे क्लीन आलेला आहे, त्याला थोडं पण बॅटर लागलेलं नाही आहे. तर आपला ढोकळा तयार आहे. आता याला काढून घेते आणि याला तडका मारण्याची तयारी करूया. तर बघा आता कढई ठेवली आहे गरम करायला. आता याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेते. बघा ह्याला कापून घेऊया अगोदर. आधी कडनं बघू. हे बघा कडनं चांगला सुटला जातोय ढोकळा, हे बघू शकता. हे बघा आता याला कट मारून घेऊया. दाखवायला छान वाटतंय ना. तर हे बघा कट मारून झालेले आहेत. तुम्हाला ढोकळा दाखवते. हे बघू शकता किती स्पंची झालेला आहे आणि जाळीदार झालेला आहे. याच्यामध्ये नाही इनो नाही दही वापरलेला आहे आपण, तरी बी किती बघा हे बघू शकता किती स्पंची झालेला आहे. चला आता याला तडका मारून घेऊया. तर याच्यामध्ये ना एक चमचाभर मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची मी बारीक करून घातली मिरची, तुम्ही असंच मोठी मोठी टाकू शकता. आता चांगलं परतवून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते.
आणि थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून ना फोडणी आळणी आळणी लागू नये. तर आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ढोकळ्यावर घालून घेऊया. तर मस्त असा आपला ढोकळा बिना दह्याचा बिना इनोचा तयार आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. घालून दे. याला ठेवू. चहा पिला?